मंडळी, आपण आज गूळ घालून मस्त असा केसरी रवा बनवायचा आहे आणि खूप छान लागतो हा रवा. तर त्यासाठी मी घेतलेली एक कढई घेतली, चांगली गरम करून घेतली. त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर मी एक चमचा घेतला आहे, त्या मापाने मी तीन चमचे मी असं तूप घातलेलं आहे. यामध्ये बघा, हा असा मी पिवळसर जो रवा असतो, म्हणजे लापसीपेक्षा थोडासा बारीक रवा असतो, तो घेतलेला आहे. तो आपल्याला भाजायचा आहे चांगला. तर एक दीड वाटी मी हा रवा घेणार आहे. दीड वाटी रवा घेतलेला आहे, चांगला आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही असं सफेद रव्याचा पण करू शकता, पण ह्या रव्याचा म्हणजे हा जो केसरी रवा आहे ना, ह्याचा मस्त असा शिरा होतो आणि खूप छान लागतो आणि मस्त असा सडसडीत पण होतो, मोकळा मोकळा. तर हा रवा आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे तुपावर. बारीक गॅसवरच हा रवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर रवा आता भाजायला आलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला म्हणजे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे. तर मी याच्यामध्ये मनुके, काजू, चारोळी, पिस्ता असं मी ड्रायफ्रूट्स घेतले, बदाम पण घेतलेले, असं आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घा घालायचं आहे, नसले तरी चालतील. आता थोडेसं आपण हे परतून घ्यायचं आहे. आता मी एका बाजूला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. हा रवा जर असा शिजायला थोडंसं म्हणजे जास्तही वेळ लागत नाही, म्हणजे सफेद रवा जो आपण करतो तो लगेच होतो, म्हणजे पाणी घातलं की थोडंसं आपण वाफेवर पाच चार पाच मिनटात होऊन जातो. पण हा जो शिरा आहे ना, याला दहा मिनटं तरी लागतो, कारण हा थोडासा जाडसर असतो आणि खायला अप्रतिम आहे. तर ह्यात मी पाणी घातले, गरम पाणी घालायचं आहे. रव्यामध्ये ना दुधाचा वापर करायचा नाही. बघा, अशा या पद्धतीत तुम्ही ना हा रवा करून पहा, खूप छान लागतो. जरासुद्धा वापर न करता मस्त असा हा सडसडीत रवा होतो आणि खूप छान लागतो चवीला. तर ह्यामध्ये मी आता दीड वाटी गूळ घेतले, दीड वाटी रव्याला दीड वाटी गूळ घेतलाय. तुम्ही गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तुम्ही गूळ थोडं कमी घातला तरी चालेल आणि थोडंसं जास्त वाढवलं तरी चालेल, पण हा परफेक्ट अंदाज आहे. आता हे गूळ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला हा गूळ वितळला पाहिजे. चांगला हा गूळ वितळलेला आहे बघा. आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे या रव्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडंसं ना केसर पण घालूया, खूप छान दिसतात शिरामध्ये. तर थोडंसं केसर घातलेलं आहे मी. याला आपण झाकण लावायचं आहे आणि वाफ काढून घ्यायचे. पाच मिनटं आधी वाफ काढून घ्यायचे, पाच मिनटानंतर परत झाकण काढायचं आहे आणि एकदा हा रवा व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे खाली वगैरे जर तळाला लागत असेल कढईच्या तर त्यासाठी हा मिक्स करून घ्यायचा. परत आपल्याला हा झाकण लावायचा आहे आणि पाच मिनटं अजून वाफ काढून घ्या, पाच किंवा सात आठ मिनटं अजून वाफ काढून घ्यायचे. तर आता सगळं पाणी या रव्यामध्ये मस्त असं जिरलं गेलेलं आहे बघा मस्त, आणि रवा पण असा मोकळा मोकळा झालेला आहे, तयार झालेला आहे, मस्त शिजला पण गेलेला आहे. यामध्ये थोडीशी आता वेलची पावडर घालायची आणि हा एकदा मिक्स करून घ्यायचा शिरा. रवा करायला जास्त वेळ लागत नाही, लवकर होतो बघा, मस्त असा झालेला आहे. जसं जसं हा थंड होणार तसा तसा हा मोकळा होणार. तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं वरून, तर दोन चमचेभर मी तूप घातलेलं आहे.
हे बघा, आणि एकदा हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे. दोन मिनटं चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. वरून तूप घातल्याने मस्त असा हा रवा अजून मोकळा होतो. तयार आहे साध्या सोप्या पद्धतीत केलेला मी हा केसरी रवा. आवडला असेलच तुम्हाला. आणि सफेद रवा करण्यापेक्षा असा हा केसरी रवा करून पहा. मला कसा वाटला हा मी बनवलेला केसरी रवा? आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि तयार आहे मस्त असा पिवळसर केसरी रवा आणि खायला अप्रतिम आहे. तर कसा वाटला हा मी केसरी रवा केलेला? आवडला तुम्हाला असेलच. आवडला असेल तर Malvani jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. साध्या साध्या आणि एकदम व्यवस्थित परफेक्ट प्रमाणात केलेल्या मी रेसिपी तुम्हाला नक्की दाखवत जाईल. आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल आवडीने धन्यवाद. माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.